नमस्कार. आज मराठी रा गौरव दिन. आपले मराठीतील ज्येष्ठ साहित्यिक कुसुमाग्रज म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. याबद्दल आणखी माहिती सांगण्यासाठी मी मेघा भोई मॅडम यांना इन्व्हाइट करतो. Over to you Megha madam.
नमस्कार, माझं नाव मेघा भोई. आज सत्तावीस फेब्रुवारी मराठी राजभाषा दिन म्हणजेच मराठी गौरव दिन म्हणूनही आपण आज हा दिवस साजरा करतो. या दिवशी कविश्रेष्ठ श्री कुसुमाग्रज म्हणजेच त्यांचं पूर्ण नाव आहे विष्णू वामन शिरवाडकर यांचा जन्मदिवस म्हणजेच आजचा मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. आपण म्हणतो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. याप्रमाणेच आज आपण खूप भाग्यवान आहोत की आपण मराठी बोलतो, मराठी वाचतो, मराठी लिहितो, मराठीतून भांडतो. अशी कशी का होईना पण आपण आपली भाषा टिकवतो, हे आपल्याला लाभलेलं खूप मोठं भाग्य आहे. ते आपण आज आजच्या दिवशी एवढंच सांगू इच्छितो की आपली जी भाषा आहे ती आज टिकवणं फार गरजेचं आहे. प्रत्येकाने व्यवहारात का होईना, जेव्हा आपली माणसं किंवा मराठी माणूस जेव्हा समोर येईल तेव्हा तरी किमान मराठीतूनच बोललं पाहिजे, एवढं मात्र मी बोलू इच्छिते. त्यानंतर माझी ए, माझी मैत्रीण सौ कविता धनंजय पाटील आज त्या सरस्वती विद्यालयाच्या मुख्याध्यापिका आहेत. त्यांनी लिहिलेली कविता आहे, ती मी आज इथे सादर करणार आहे. माय माऊली मराठी तिची गोडी ही अवीट, किती येऊ द्या ओठावरी येत नाही कधी वीट. माय माऊली मराठी तिची थोरवी मी गाते, जशी घेऊन मांडीवरी तान्हा बाळाला जोजविते. माय माऊली मराठी तिचे शब्द सुमधुर, आपल्या लेकी लेकावर घाली मायेची पाखर. माय माऊली मराठी तिचे शब्दाची खाण, तिच्यामुळे व्यक्त होण्या माझ्या मुखा नसे वाण. माय माऊली मराठी गोड भाषा माझी थोर, सांभाळून घेई मजला माझ्या वाचेची आधार. अशी ही खूप सुंदर आणि सोप्या भाषेमध्ये आपल्या भाषेचा जो गौरव आहे तो इथे तिने छान शब्दात व्यक्त केलेला आहे की सोप्या भाषेतच आपल्याला कळतं की मराठी भाषा ही कशी आहे. ठीक आहे.
Yes yes धन्यवाद धन्यवाद मॅडम. तुम्ही म्यूट करा.
हा.
येस.
तर आजचा हा दिवस कुसुमाग्रजांचा म्हणजेच विष्णू वामन शिरवडकर यांचा जन्मदिवस. तर विष्णू वामन शिरवडकर हे ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे मराठीतले दुसरे लेखक. त्यांच्या अगोदर वि स खांडेकरांना हा साहित्य क्षेत्रातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार ज्ञानपीठ मिळाला होता आणि मग नंतर कुसुमाग्रजांना तो मिळाला. कुसुमाग्रजांनी खूप विपुल लेखन त्यांच्या याच्यामध्ये केलेलं आहे आपल्याला दिसून येतो. त्यांनी कविता लिहिलेल्या आहेत, त्यांनी नाटकं लिहिलेले आहेत, एकांकिका लिहिलेल्या आहेत, कादंबऱ्या लिहिलेल्या आहेत. तर असा या कुसुमाग्रजांचा आज जयंती किंवा जन्मदिवस. या दिवशी त्यांची मराठीतील एक फार छान कविता जी माझ्या वाचनात आली, मी तुमच्या समोर सादर करतो आणि ती आहे गाभारा. आजकाल आपण बघतो की कधी नाही तितके लोक आज धर्मवेडे झालेले आहेत. म्हणजे प्रत्येक धर्मातील लोक, प्रत्येक त्यांचा देव असो, ते ज्याही ज्याही कोणत्या रूपामध्ये देवाला मानतात त्या रूपामध्ये अ त्यांना एक देवाच्या जास्त देवदेव करणं किंवा या गोष्टी खूप जास्त दिसून आलेल्या आहेत. पण त्याच्यामधील जो माणुसकी जो घटक असतो हा कुठेतरी लुप्त होत चाललेला आहे आणि तो कुसुमाग्रजांना त्यांच्या काळात सुद्धा जाणवला होता. तर त्यांची कविता गाभारा. तर कुसुमाग्रज लिहितात, दर्शनाला आलात या, पण या देवालयात सध्या देव नाही. गाभारा आहे, चांदीचे मखर आहे, सोन्याचा सम्या आहे, हिऱ्याची झालर सुद्धा आहे. त्याचंही दर्शन घ्यायला हरकत नाही. वाजवा ती घंटा आणि असे इकडे या. पाहिलात ना तो रिकामा गाभारा? नाही, तसं नाही. एकदा होता तो तिथे. काकड आरतीला उठायचा, शेज आरतीला झोपायचा, दरवाजे बंद करून बरोबर बाराला जेवायचा, दोन तास वामकुक्षी घ्यायचा. सारं काही ठीक चाललं होतं. रुपयांच्या राशी, माणिक मोत्यांचे ढीग पडत होते पायाशी. दक्षिण दरवाजाजवळ मोटारींचे भोंगे वाजत होते, मंत्र जागर गाजत होते. रेशमी साड्या, टेरींचे सूट समोर दुमडत होते. बँकेतील हिशोब हरणीच्या गतीने बागडत होते. सारे काही घडत होते हवे तसे. पण एका दिवशी आमचे दुर्दैव, उत्तर दरवाजाजवळ अडवलेला कोणी एक भणंग महारोगी तार स्वरात ओरडला, बाप्पाजी बाहेर या. आणि काकड आरतीला आम्ही पाहतो तर काय, गाभारा रिकामा. पोलिसात वर्दी आम्ही दिलीच आहे परत. कदाचित येईलही तो, पण महारोग्याच्या वस्तीत तो राहिला असेल तर त्याला पुन्हा प्रवेश द्यायचा की नाही याचा विचार करावा लागेल. आमच्या ट्रस्टींना पत्रव्यवहार चालू आहे दुसऱ्या मूर्तीसाठी, पण तूर्त गाभाऱ्याचे दर्शन घ्या. तसे म्हटले तर गाभाऱ्याचे महत्व अंतिम असतं, कारण गाभारा सलामत तर देव पचास.
तर मित्रांनो, कुसुमाग्रजांनी त्या काळात सुद्धा माणसातील या देखाव्यावरती मान जर माणसाला माणूस समजत नाही पण देवाला जो अनन्यसाधारण महत्व देतो. तुकोबांनी म्हटलेलंच आहे किंवा ज्ञानेश्वरांनी सांगितलंय की माणसा प्रत्येक माणसामध्ये कणाकणामध्ये देव आहे, पण हे प्रत्येक जण कुठेतरी विसरत चाललेला आहे. पैशाला आपण काहीतरी कुठेतरी करतो आणि देवाच्या पुढे नैवेद्य दाखवतो आणि आपण असा विचार करतो की बाबा माझं पाप यामुळे धुतलं जाईल, तर असं काही होत नाही. याच्यावरती ताशेरे ओढण्याचं काम सुद्धा कुसुमाग्रजांनी केलं. आता पुढे मी विनंती करतो सोनम इंगळे, बारावी सायन्सची विद्यार्थिनी, ती आपल्या समोर कुसुमाग्रजांची एक कविता सादर करते. येस सोनम, अनम्यूट कर, कॅमेरा ऑन कर आणि बोलू शकतो.
ओळखलत का सर मला? पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी. क्षणभर बसला, नंतर हसला, वरती पाहुणी. गंगा माई पाहुणी आली, गेली घरट्यात राहुनी. माहेरवाशीण सारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते नेले, प्रसाद म्हणून पापण्यांवरती पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला, पैसे नकोत सर मला, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवूनी तुम्ही फक्त लढ म्हणा.
खूप छान, खूप छान सोनम. कुसुमाग्रजांची ही कविता आपल्या प्रत्येकाला लढायला शिकवते. बरेचसे ही कवितेचे बॅकग्राऊंड असं आहे की एका त्यांचा कोणी विद्यार्थी अं, नदीचा पुरामुळे त्याचा संपूर्ण संसार उद्ध्वस्त झाला होता आणि त्या काळात त्यांच्या तो त्यांना भेटायला आला होता आणि त्याच्यानंतर कुसुमाग्रजांना जे काही उत्स्फूर्तपणे सुचलं त्यांनी या कवितेवरती मांडून दाखवलं. तर आपल्या प्रत्येकालाही सुद्धा ही कविता नेहमी प्रेरणा देत असते, मोटिवेट करत असते की प्रत्येक वेळेस पैसेच नसतं हवेत, कधीतरी कोणाची तरी सोबत हवी असते, कोणाचे तरी शब्द हवे असतात आणि ते आपल्याला लढण्यासाठी बळ देत असतात. तर या कवितेनंतर सोरांगी कुंभार मॅडम इथे आलेले आहेत, आमच्या सायन्स सेक्शनच्या एच ओ डी आहेत, त्या आपल्या समोर त्यांचं म्हणणं मांडणार आहेत. Yes, over to you Sorangi madam. Yes Sorangi madam.
तर कुसुमा कुसुमाग्रजांचं जे न नटसम्राट हे त्यांनी नाटक लिहिलं होतं, ते नाटक सुद्धा गाजलं आणि त्यानंतर आलेला पिक्चर सुद्धा खूप गाजला. त्यांची ययाती ही कादंबरी जी आहे त्यालाच ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला होता, हे तुम्हाला माहिती असेलच. तर आपण पुढे जाण्या अगोदर स्वरांगी मॅडमच्या इथे नेटवर्कचा काही इश्यू आहे. तसंच कुसुमाग्रजांची आणखीन एक गाजलेली कविता ती म्हणजे अखेर कमाई. बऱ्याचशा वेळेस आता आपण बघतो की मोठ्या मोठ्या जे आपले स्वतंत्र सैनिक होऊन गेले, ज्यांनी आपल्या देशासाठी बरंचसं काही काम केलं, आपल्याला फक्त त्यांची जयंती आणि पुण्यतिथी आली की ते फक्त आठवतात. आपण त्यांनी दाखवलेल्या रस्त्यावर चालायला तयार नसतो. त्यांची नावं रस्त्याला दिले त्या रस्त्यांवरती आपण चालतो, पण त्यांनी दाखवलेल्या रस्त्यांवरती चालायला कोणी तयार नाही. त्यांचे पुतळे चौका चौकात उभे आहेत, पण त्यांनी सांगितलेले जे विचार होते, त्यांनी दिलेले ज्या प्रेरणा होत्या त्या आपल्या मनामध्ये आज नाहीयेत. म्हणूनच आपला देश अजूनपर्यंत महासत्ता झालेला नाहीये. तर कुसुमाग्रजांनी जेव्हा ही बघितली, वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये, वेगवेगळ्या चौकांमध्ये जे पुतळे उभे आहेत आणि जर हे पुतळे एकमेकांशी बोलायला लागले तर ते काय बोलतील, ते त्यांनी या कवितेतनं व्यक्त केलेले विडंबनात्मक कविता आहे आणि खूप छान आहे. पण त्या अगोदर मी स्वरांगी मॅडम इथे पुन्हा आलेले आहेत. जर स्वरांगी मॅडम तुम्ही बोलू शकत असाल तर त्यांना करूया, किंवा नंतर ही कविता संपून आपण हे सेशन इथेच थांबूया. Yes Swarangi madam.
अ, नमस्कार, मी स्वरांगी चंद्रशेखर कुंभार. अ, मराठी भाषा दिनाच्या सर्वांना खूप शुभेच्छा. अ, फक्त एकच मला म्हणणं बोलायचं आहे की अ, सर्वजण आपल्या भाषेत बोलतात, पण आपणच आपली मराठी भाषा बोलायला कुठेतरी कमी पडतो. आपण अ, बोलली पाहिजे. अ, प्रत्येक जण परप्रांतीय येऊन आपल्याशी हिंदीमध्येच बोलतोय, त्याला आपली भाषा समजली पाहिजे. इव्हन क्लासेसमध्ये पण काही जण हिंदी आहेत, त्यांना मराठी समजत नाही. पण आपण जर आपण सुरुवात केली तरच समोरच्याला कळेल, समोरचा बोलायला लागेल. जसं इंग्लिशचं आपण सांगतो तसंही मराठीचं पण केलं पाहिजे. आणि सर्वांना तेच सांगायचं आहे मला, बस, बाकी काही नाही.
Okay, thank you Swarangi, thank you. पुन्हा बघा मग इंग्लिश शब्द आपल्याकडनं उगवतेपणे येतात, तर धन्यवाद स्वरांगी मॅडम. तर खूप चांगल्या विषयाला स्वरांगी मॅडमनी हात घातला की आपण सर्व महाराष्ट्रात राहतो आणि आजच आर्टिकल सकाळी पेपरमध्ये आलं होतं की आपल्याच घरामध्ये भाड्याने राहायला लागतंय अशी आपल्या भाषेची आज परिस्थिती झालेली आहे. तुम्ही दक्षिणेतर राज्यांमध्ये जाल तर तिथे त्यांची लोकल लँग्वेज जी काय असेल ती जर तुम्ही बोललं नाही, तुम्ही हिंदीतनं बोललात तर ते तुम्हाला उत्तर देत नाहीत, अक्षरशः शिव्या देतात.
एकतर तुम्ही त्यांची मातृभाषा बोला किंवा तुमच्या मातृभाषेतनं बोला, ते समजण्याचा प्रयत्न करतील. इतका त्यांनी त्यांच्या भाषेला महत्व दिलेलं आहे आणि म्हणून त्यांची भाषा तिकडे चालते. आणि जेवढी ती लोकल भाषा तिकडची चालेल किंवा आपल्या महाराष्ट्रात आपली भाषा जितकी आपण जास्त लोकांपर्यंत पोचू तितकी ती जास्त समृद्ध होत जाईल. आपल्या भाषेला पार ज्ञानेश्वरांपासनं बाराव्या शतकापासून ते आतापर्यंतचा इतिहास आहे. बऱ्याचशा ठिकाणी वेगवेगळ्या देशांमध्ये सगळ्यात जास्त बोलल्या जाणाऱ्या भाषांपैकी मराठी भाषा आहे. मराठी भाषिक लोक जगाच्या कानाकोपऱ्यांमध्ये पोहोचलेले आहेत. आता फक्त एवढंच करायचं आहे, आपल्या सर्वांना जाणीवपूर्वक मराठी भाषा एकमेकांशी बोलायची. दोन महाराष्ट्रीयन माणसं जरी भेटली तरी ते हिंदीमध्ये किंवा इंग्लिशमध्ये बोलतात, पण मराठी बोलायला कसली लाज वाटते हे आपल्याला काही कळत नाही. तर आपण सर्वांनी जाणीवपूर्वक मराठी भाषा बोलली पाहिजे, तरच आपली भाषा वाचेल. आणि मराठी हा विषय हा सरकारने सुद्धा त्याच्यावरती हा विषय कंपल्सरी केला पाहिजे. प्रत्येक मुलाला, तिथल्या पालकांना, भलेही ते वेगळ्या भाषिक लोक असो, त्यांना मराठी भाषा ही आलीच पाहिजे. ही सक्ती आपल्याला करावी लागेल, तरच लोक जास्तीत जास्त ही भाषा बोलतील आणि टिकून राहील. मराठी भाषेमध्ये विपुल साहित्य संपदा आहे आणि जर आपण बघितलं तर मराठी रंगभूमी ही जगामध्ये अजून पण टिकून आहे. जगाच्या कानाकोपऱ्याचा जर विचार केला तर एक इंग्लंडमध्ये स्किट म्हणजे नाटकं रंगभूमीवर सादर केले जातात आणि दुसरं मराठी भाषेमध्ये सुद्धा तितक्याच मोठ्या प्रमाणामध्ये ही रंगभूमी समृद्ध आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये ते चालतात. आजही लोक नाटकं वेळ काढून रंगभूमीवरची नाटकं पाहायला जात असतात. तर इथे स्वरांगी मॅडमने सांगितले की आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आहे. महाराजांनी वेळोवेळी मराठी भाषेमध्ये आलेले शब्द, जे उर्दू शब्द होते, फारसी शब्द होते, त्यांचं मराठीकरण करण्याचा प्रयत्न केला. पण काळाच्या योगात आपण बरेचसे शब्द स्वीकारलेले आहेत, ते स्वीकारत जा. पण जे जेव्हा जेव्हा तुम्हाला मराठी तसे शब्द मिळतील त्या शब्दांचा तुम्ही जरूर वापर करा. घरामध्ये आपापसामध्ये बोलते वेळेस मराठी भाषेचा वापर करा. इंग्रजी भाषा आपल्याला वापरायचीच आहे, ग्लोबल भाषा आहे, इंटरनॅशनल लँग्वेज आहे, बरेचसे व्यवहार त्याच्यातनं येतात. पण आपण घरामध्ये बोलते वेळेस, मित्रांशी बोलते वेळेस किंवा जर मराठी माणूस भेटला तर तुम्ही मराठी जर बोललात तर नक्कीच त्याच्यातनं भाषा आणखीन समृद्ध होत जाईल. आणि जसं मी मगाशी सांगितलं की याच्याच बरोबर जे आपले राज पुढारी होऊन गेले, जे आपले स्वातंत्र्य सैनिक होऊन गेले, जे समाज सुधारक होऊन गेले, यांनी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगितल्या आहेत. त्यांनी बऱ्याच विपुल साहित्य मराठीतनं केलेले आहे. त्यांची पुस्तकं आपण वाचली पाहिजेत, अं त्यांच्यावरच्या गोष्टी आपण मुलांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, नवीन पिढींना पोहोचवल्या पाहिजेत. फक्त आपण त्यांची जयंती पुण्यतिथी हार घालून स्टेटसला ठेवून काही होत नाहीयेत. त्यांचे विचार मुलांपर्यंत आपण पोहोचवणं गरजेचं आहे. फक्त जयंती पुण्यतिथीला आपण सुट्टीचा उपभोग घेतो पण त्यांचे विचार पोहोचवत नाही. जसं मगाशी मी म्हटलं की रस्त्यांना त्यांची नावं आहेत पण त्यांच्या विचारावरनं आपण चालत नाहीयेत. तर ही खूप शोकांकित आहेत आणि हे कुसुमाग्रजांना कुठेतरी जाणवलं आणि त्यांनी ही कविता लिहिली. ही कविता मी सादर करतो आणि त्याच्यानंतर आपण आजचं सेशन संपूया. तर कवितेचं नाव आहे अखेर कमाई.
आणि कुसुमाग्रज इथे लिहितात, मध्यरात्र उलटल्यावर शहरातील पाच पुतळे एका चौथऱ्यावर बसले आणि टिप गाळू लागले. ज्योतिबा म्हणाले, शेवटी मी झालो फक्त माळ्यांचाच. शिवाजी राजे म्हणाले, मी फक्त मराठ्यांचाच. आंबेडकर म्हणाले, मी फक्त बौद्धांचाच. टिळक उद्गारले, मी तर फक्त चित्पावन ब्राह्मणांचाच. गांधीजींच्या गळ्यातला गहिवार आवरला आणि ते म्हणाले, तुम्ही तरी भाग्यवान, एक एक जात जमातीत तरी आमच्या पाठीशी आहे, तुमच्या पाठीशी आहे, माझ्या पाठीशी मात्र फक्त सरकारी कचेरीतील भिंती. तर खूप विडंबनात्मक कविता ही कुसुमाग्रजांनी इथे लिहिली होती आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की प्रत्येक, तुम्ही जर पाहिलं तर प्रत्येक शहरामध्ये असे पाच पुतळे, पाच समाजसेवक आहेत, कचेऱ्यांमध्ये त्यांचे फोटो आहेत, पण त्यांच्या विचारांवर आपण चालत नाहीयेत. तर आपण आज सगळ्यांपर्यंत यांचे विचार पोहोचवले पाहिजेत. मराठी भाषा आपल्याला जर वाचवायची असेल, इतकं समृद्ध त्यातील लेखन आहे. ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरी मराठीत लिहिली आणि अं, त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या मुलांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. तुकारामांची गाथा आपण पोहोचवली पाहिजेत. महाराजांचे, छत्रपती शिवाजी महाराजांचे, संभाजी महाराजांचे विचार मुलांपर्यंत पोहोचवले पाहिजेत. त्यामुळे मी इथे सर्वांना आवाहन करतो की आपण आजपासून प्रण घेऊया की आपण मराठी माणसं जेव्हा एकमेकांना भेटू तेव्हा मराठीतनच बोलू आणि जे जे मराठी भाषिक नसतील त्यांनाही मराठी बोलण्यासाठी भाग पाडू. तर आज आपण इथेच थांबूया. पुढचे जेव्हा एखादा दिवस असेल पुन्हा आपण ऑनलाईन भेटूया आणि पुन्हा तो दिवस आपण मराठीतनच साजरा करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.
सर.